वसंत हंकारे यांचे व्याख्यान ठरले विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक. मनसेच्या वतीने राजे ठाकरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि गौरी गणपती सजावट स्पर्धेचे बक्षीस वितरण. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी न समजलेले आई-बाप या विषयावर वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात वसंत हंकारे यांनी न समजलेले आई-बाप हा विषय विद्यार्थी आणि पालकांसमोर मांडताना विद्यार्थी आणि पालकांना अक्षरशः डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान मानाचा मानला जाणारा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. याचबरोबर गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व महिला भगिनींच्या पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर वसंत हंकारे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिद्दे, ज्येष्ठ नेते अरुणभाई कोळी, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेरकर, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब कचरे, बालाजी वाघ, विभागाध्यक्ष नागेश इंगोले, महिला शहराध्यक्ष रंजनाताई इंगोले, माजी नगरसेवक शिवाजी मस्के, मोहम्मद वस्ताद, बालाजी गोवे, भारती चौगुले, नारायण गोवे, चंदू पवार यांच्यासह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जो कार्यक्रम झाला त्या संदर्भात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज प्रामुख्याने पंढरपूर शहरातील ज्या माता भगिनींनी गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये भाग घेतला होता, अशा हजारपेक्षाही जास्त माता भगिनींना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी पैठणीच्या साड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर नुकताच दहावी आणि बारावीचा परीक्षेचा या ठिकाणी निकाल लागला आणि पंढरपूर शहरातील जे विद्यार्थी दहावी आणि बारावी उत्तीर्ण झाले त्या सर्वच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान मनसेच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर आज सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते हंकारे सरांचं या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. ते सर्व मार्गदर्शन पालकांसाठी, मातांसाठी आणि मुलांसाठी या ठिकाणी होतं आणि त्यांचा विषय होता न समजलेले आईबाप. या न समजलेले आईबाप या विषयावर हंकारे सरांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलंय. त्याचबरोबर माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वृक्षारोपण, वृद्धाश्रममध्ये अन्नदान असेल, कपडे वाटप असतील, विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य असेल, कॉटेज हॉस्पिटलमधील रुग्णांना त्या ठिकाणी मदत असेल, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही राबवत आहोत. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.